सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शहरात दिवसाढवळ्या विविध परिसरात तीन ठिकाणी महिलांचे मंगळसूत्र चोरी केल्याची घटना पुढे आली आहे. ही घटना मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मध्यवर्ती असलेल्या स्टेशन विभाग, डी पी रोड व चिखली गेट परिसरात घडली असून हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. सध्या सर्वत्र मकर संक्रांतीच्या निमित्ताने महिलांच्या हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुरू आहे. शहरातील प्रत्येक रस्त्यावर महिलांची गर्दी पाहावयास मिळते, परंतु याचाच फायदा घेत चोरटेही कामाला लागले असल्याचे दिसून येत आहे. चिखली गेट परिसरात सायंकाळी सहा ते आठ वाजेच्या सुमारास अवघ्या दोन तासाच्या कालावधीत चोरट्यांनी मंगळसूत्र हिसकावून पलायन केल्याची घटना शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. विशेष म्हणजे मूर्तिजापूर शहरात विविध ठिकाणी सदर तीन घटना घडल्यानंतर पुढे केवळ पस्तीस मिनिटाच्या फरकाने जिल्ह्यातील बोरगाव मंजू इथेही एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकवल्याची घटना घडली आहे. गेल्या काही महिन्यापासून मूर्तिजापूर शहरात चोऱ्यांच्या प्रमाणात झाप झपाट्याने वाढ झाली असून अद्यापपर्यंत चोरट्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले नाही. या राज्यात मुख्यमंत्री अथवा उपमुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीच सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांचे काय, असा सूर जनतेतून येत असून घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित जाधव, एल सी बी पथकाचे गोपाल जाधव यांनी घटनास्थळ गाठून सीसीटीव्ही फुटेज अथवा आणखीन काही सुगाव लागतो का याचा तपास करीत आहे. जागर जनस्थानकरता कॅमेरामन अमय आगळेकरसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.